मी सारीपुत्त रामचंद्र निकम, डॉक्टर आंबेडकर नगर शेंदुर्णी. आमच्या नगरामध्ये सकाळी असं आढळलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे आणि पाहिलं तर बाबासाहेबांचं जे बोट आहे, जे बोट दाखवतात ते ते तर्जनीचं बोट तुटलेलं आहे आणि ते तर्जनीचं तुटलेलं बोट हे खाली पडलेलं आहे. तर ते कोणीतरी अज्ञात इस्माने, विघ्न संतोषी आणि दुष्ट इस्माने ते रात्री तोडलेलं आहे आणि ते तोडून खाली पाडलेलं आहे. सकाळी जेव्हा आमच्या सर्व बौद्ध उपासक उपासिकांच्या लक्षात आलं, त्यावेळेस मात्र या ठिकाणी आमच्या भावना ह्या अनावर झालेल्या आहेत. आम्ही सर्व बौद्ध उपासक उपासिका हे सर्व या ठिकाणी दुःखी भावनेने त्याचा निषेध व्यक्त करत आहोत आणि या ठिकाणी जे जे काही आज रोजी घडलेलं आहे ते मनाचा आवर घालण्यासारखं नाही. त्याच्यामुळे आमच्या मनाचा, आमच्या बौद्ध उपासक उपासिकांचा भावना ह्या उद्रेकाच्या स्वरूपात आहे आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू ठेवणार आहे आणि शासनाला आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणीसुद्धा केलेली आहे. गावातील प्रतिष्ठित पुढारी आणि नगरपंचायतचे माजी नगरसेवक व हे सर्व या ठिकाणी आले. आम्ही त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना गावातील प्रतिष्ठित पुढारी यांना सुद्धा सांगितलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला 1974 सालापासून हा पुतळा डॉक्टर आंबेडकर नगरामध्ये उभा आहे आणि त्या ठिकाणी 51 वर्ष आता त्याला झालेले आहे. या 51 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची घटना या ठिकाणी आत्तापर्यंत झालेली नाही आणि रात्रीच ती कशी काय झाली याचाही शासनाने आणि पोलिसांनी शोध घ्यावा, या अज्ञात व्यक्तीविरुद्ध शोध घ्यावा, त्याला शोधून काढावा व त्याला त्याच्यावरती कठोर कारवाई व जे काही कायद्याने होईल ते करायचं आहे. याच्या मागचा सूत्रधार कोण आहे हे सुद्धा शोधायचं आहे.
सोडून देता, पुढारी गेला लगेच सोडून देता.
2 तास दिले आम्हाला, 2 तासात आरोपी आणला. आता अजून वेळ द्या, अजून त्याच्या कलम आम्हाला पूर्ण व्यवस्थित बसायचं त्याला पूर्ण.
आणि जे बी काही घडलं आहे, हा एकला माणूस नाहीये, एकला करणारा नाहीये. त्याला प्लॅनिंग पाठवला गेलेला आहे हंडर पॅन्ट बनियानवर आणि त्याला तोंड झाकून घ्यायला सांगितलेलं आहे. तो एकला माणूस करू शकत नाही. त्याच्या मागे जो बी कोणी काही असेल तर त्याचा बी त्यांना शोध लावा. आम्हाला पोलीस स्टेशनला बी आमची हीच विनंती आहे, साहेबांनी सांगणे की तुम्ही त्याचा शोध लावा, आम्हाला फक्त आश्वासन देऊ नका आणि आमच्या भावना हात जोडून तुम्हाला सांगतो, दुखवू नका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या भाडकाऊ विटंबना करणाऱ्याचं करायचं काय? या भाडकाऊ विटंबना करणाऱ्याचं करायचं काय? हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा. या भाडकाऊ विटंबना करणाऱ्याचं करायचं काय? या भाडकाऊ विटंबना करणाऱ्याचं करायचं काय? मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस सरकार मुर्दाबाद.
बाबासाहेबांच्या पुतळ्या
.
स्वातंत्र्य भेटलेला आहे. 79वा आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहे आणि या भारतामध्ये पुतळ्याची विटंबना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना एका नराधमाने केलेली आहे. आपण सकाळपासून त्या नराधमाला पकडलं पाहिजे, त्याला कठोर शासन झालं पाहिजे. आपण बाबासाहेबाची लेकरं आहोत. बाबासाहेबांनी बनवून दिलेला संविधान, बाबासाहेबांनी बनवून दिलेला कायदा आणि त्या कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आपण सकाळपासून आंदोलन करत आहोत. तुम्हाला सगळ्यांना आनंदाची बातमी देतो की ज्या ज्या नराधमाने हे कृत्य केलेलं आहे तो आरोपी आता पकडण्यात आलेला आहे. आणि नाही, ठीक आहे, ऐका, तो आरोपी, ऐका, त्याचं नाही नाही, तो ऐकून घ्या, ऐकून घ्या, तो मनोरुग्ण नाही, तो मनोरुग्ण नाही.
असू शकतो अविनाश भाऊ.
प्लॅनिंग करून, तो मनोरुग्ण नाही, प्लॅनिंग करून तो एक कटाचा भाग आहे, त्याला फक्त पुढे केलेला आहे. त्याच्या मागे मास्टर माइंड आहे.
त्याच्या मागे
त्याच्या मागे मास्टर माइंड आहेत. त्या मास्टर माइंडचा शोध आणि तपास युद्ध पातळीवर सुरू केलेला आहे. आज आज ऐका, तो कोणी असो, त्याला शासन जे काही शिक्षा देणार आहे, हा सगळीकडे
इथं या येण्या प्रतिक्रिया.
ते हमेशा आपल्याला काय सांगतात की तो पागल आहे.
आपल्याला फक्त एवढीच माफक विनंती असेल आमच्या सगळ्या समाजाकडून,
सर्व समाजाची हात जोडून विनंती आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
शेंदुर्णीच्या आंबेडकरी समाजाचं एक ठरलेलं आहे की आम्ही कधीही कायदा सुव्यवस्था हातात घेत नाही, कधीच आम्ही आतापर्यंत रेकॉर्ड आहे, कधीच घेत नाही. पण याचा अर्थ असं नाही की आम्ही कायद्याला पण सोडणार.
हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.